रामकृष्ण हरी जी हरी. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. जी हरी. काय चाललंय दोस्तांनो? काल गेलो तुळजापूरला, काय पाणी आलंय आणि काय पाऊस झालाय बेमाप येड्यासारखाच. ढगफुटी झाली त्या परांड्याच्या पुढं, ती काय सांगायची तुम्हाला, इतकं पाणी. मी पंधरा वर्ष झालं तुळजापूरला जातोय पण कधी बघितलं नाही इतका पाऊस, इतका पाऊस झाला या. बैले तुला नाही चहा प्यायचा होय?
इकडे चहाच आणलाय प्यायला आता.
या सगळीजण चहा प्यायला. नमस्कार, रामकृष्ण हरीजी हरी सगळ्यांना. या चहा प्यायला धावतो तुम्हाला. आता काय झालं, लाईट गेली आणि सकाळच्या वाजल्यात सात. आता धार काढायची, पण बघू आता काय काय चाललंय कुणाचं. धावतो सगळं तुम्हाला. आणि आमची साक्षी गाणं बी म्हणते हा, तुम्हाला धावतो साक्षी गाणं कसं म्हणते, लय हळूच म्हणते ती, कुणाला कळत सुद्धा नाही. हम्म, चला मग असू द्या. बरं आहे ना मग सगळ्यांचं? ओके. साक्षी कुणी आणला ड्रेस तुला ही? हा
काय माहिती.
काय करते? चहा. काय झालं हर्षदा?
काय नाही.
मग चुकून लागलाय काढती होय.
लागलाय.
आज सुट्टी का शाळा आहे?
सुट्टीच आहे.
सुट्टी होय. तुला आज तर मग मज्जा आहे, आहे का नाही? आज कोणवार आहे?
शनिवार.
शनिवार सुट्टी.
गोपाळ कालाची.
गोपाळ काला आहे नाही का आज? दहीहंडी बारामतीला जायचं की दहीहंडी बघाय. हम्म. मंकीचं म्यावचं काय चाललंय? काय चाललंय बाडी? भांडी घासायची. जोड काय चालली ह्या दोघाच?
उठलं की चालूच होतं काम, बंदच नसतं.
काय काम गो?
काय काम? सकाळचं उठलं की जी जी बे एक बे चालू झालं ते पण संध्याकाळपर्यंत बे दोन्ही चार तर होतच नाही, तर बे एक बे चलतं कवर.
तिथपर्यंत राहतोय होय.
हम्म. आता परत होईल ना सूर बे दोन्ही चार उडीत काढायचं. काय करावं मग आता?
ती घासून घासून भांडी पाताळ व्हायची
मग काय तसेच ठेवायची खरकट?
का होत्यात पाताळ?
होय.
होय हर्षदा, झाडून झाडून वाटाला का मऊ व्हायचा?
खरकायची.
हम्म
मग तर काहीच नाही करावं लागायचं, मग तसंच ठेवावं लागायचं.
होय का? झाडून झाडून मऊ झाल्या वाटा मग मग बरं म्हणती काय?
कस काय शेतकऱ्याचं जीवन, कला ही जीवन, मोकळ्या मनाने आरामदायक जीवन आहे मस्तपैकी असं. काय ग्राउंड भारी एकदम असं छान. हम्म. लाईट गेली सकाळ धरणं, कुट्टी करायची गुरांना. लाईट गेली दोस्तांनो, बघू येईनच की लाईट आल्याशिवाय राहते काय. सकाळच्या सात वाजल्या, धार काढायची, चला पटकुनी. बघा तुम्ही म्हणता आमच्या साक्षीला काहीच येत नाही होय. साक्षी आमचं गाणं म्हणती, गाणं. साक्षी म्हण ग एकदा. <laughs> कशी म्हणती साक्षी गाणं, आहा साक्षी गाणं म्हण ग एकदा मोठ्याने म्हण ग, म्हण ग.
गप्प की. नाही येत, नाही येत मला.
साक्षीला लयच भारी गाणं म्हणता येतं का.
नाही येत.